नमस्कार, जय गुरु.
नमस्कार, जय गुरु. मी धनंजय विठ्ठलराव डाखरे,
आणि मी सौ संप्रदा धनंजय डाखरे पुन्हा एकदा या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आमच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे गुरुदेव प्रतिष्ठान.
गुरुदेव प्रतिष्ठान.
या चॅनलच्या माध्यमातून आपण गेल्या पाच दिवसांपासून एक नवीन सिरीज चालू केलेली होती, जी सिरीज ग्रामगीता अध्ययन या नावाची होती. त्या सिरीजमधला आज आपला सहावा दिवस आहे.
आणि आज आपण बघणार आहोत लोकवशीकरण पंचकातील संसर्ग प्रभाव हा अध्याय, अध्याय क्रमांक सहावा.
या अध्यायामध्ये वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांनी सुरुवातीला आचार्य विनोबा भावे यांचा फोटो ठेवलेला आहे आणि त्यासोबतच या संपूर्ण अध्यायामध्ये पूर्णपणे एकशे बारा ओव्या त्यांनी या अध्यायामध्ये समाविष्ट केलेल्या आहेत. चला तर मग आपण सर्व मिळून हा अध्याय नीटपणे समजावून घेऊया.
एखाद्या संपूर्ण समाजाचं किंवा गावाचं चारित्र्य कसं घडतं किंवा बिघडतं, म्हणजे कधीकधी संपूर्ण गाव एखाद्या चांगल्या मार्गावर चालतं, तर कधी व्यसनांच्या गर्तेत अडखळतं.
हं.
या बदलामागे नेमकं काय असतं?
बरोबर.
आज आपण याच प्रश्नाच्या मुळाशी जाणार आहोत आणि त्यासाठी आपल्याकडे खूप महत्वाचा स्रोत आहे, वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज रचित ग्रामगीता.
हो.
आपण यातील सहाव्या अध्यायावर म्हणजे संसर्ग प्रभाव यावर सखोल चर्चा करणार आहोत.
ग्रामगीता हा ग्रंथ म्हणजे खरं तर आदर्श ग्रामजीवनासाठी एक मार्गदर्शक आहे आणि हा सहावा अध्याय तो त्याच्या अगदी केंद्रस्थानी आहे.
संसर्ग प्रभाव.
हो, संसर्ग प्रभाव म्हणजे संगतीचा किंवा अनुकरणाचा परिणाम. तुकडोजी महाराजांचं मूळ सूत्र असं आहे की लोक असती अनुकरप्रिय.
अनुकरप्रिय.
म्हणजे माणसं स्वभावतःच अनुकरण करणारी असतात. जे काही विशेष किंवा वेगळं दिसतं ना, ते न सांगताही पटकन उचलतात.
हे खूपच मनारिक आहे. म्हणजे हा एक प्रकारे मानवी स्वभावच आहे की आपण इतरांकडे, विशेषतः आपल्यापेक्षा वरच्या लोकांकडे पाहून शिकतो.
अगदी.
तर आजच्या आपल्या चर्चेचा उद्देश हाच आहे की तुकडोजी महाराजांनी गावाच्या नेत्याचं, कार्यकर्त्याचं वैयक्तिक आचरण गावाचं भवितव्य कसं ठरवतं हे कसं पटवून दिलं आहे हे समजून घेणं.
बरोबर.
आणि गंमत म्हणजे या अध्यायाची सुरुवातच गाववाल्यांच्या एका प्रश्नाने होते की आम्हाला गाव सुधारायचं आहे, पण आमचं ऐकतो कोण?
आणि यावर महाराजांचं उत्तर अगदी साधं आहे.
काय?
ते म्हणतात, उपदेशाने नाही तर स्वतःच्या आचरणाने नेतृत्व करा.
चला तर मग याच विचारांचाच सविस्तर आढावा घेऊया.
नक्कीच.
हं. मग बदलाची सुरुवात कुठून करायची? महाराजांच्या मते हा बदल आपल्या शुद्धीपासून व्हायला हवा. म्हणजे शरीरशुद्धी, हृदयशुद्धी, घरशुद्धी आणि मग ग्रामशुद्धी.
हो.
पण मला एक प्रश्न पडतो की एका व्यक्तीच्या शुद्धीने संपूर्ण गावावर कसा काय परिणाम होऊ शकतो?
यासाठी ग्रामगीतेत एक खूप सुंदर रूपक वापरलंय. कल्पना करा, एका कार्यकर्त्याची बाग आहे.
अच्छा.
अनंतरंगी फुलं, सुरस फळांनी बहरलेली, वृक्षलतांच्या कुंजामधून थंडगार झरे वाहतायत आणि फुलांचा सुगंध सगळीकडे दरवळतोय.
वाह.
अशी बाग पाहून जेव्हा एखादा सामान्य माणूस घरी परततो, तेव्हा त्यालाही आपलं घर, अंगण अगदी लहानशी झोपडी का होईना पण सुंदर सजवावीशी वाटते.
बरोबर आहे.
तो घरी जाऊन निदान आपल्या अंगणात छोटीशी बाग लावतो किंवा कुंडीत तरी एखादं फूल लावतो.
म्हणजे तुम्ही म्हणताय की चांगलं काम किंवा सौंदर्य हे संसर्गजन्य असतं. ते पाहिल्यावर इतरांनाही नकळतपणे तसं करण्याची प्रेरणा मिळते.
अगदी.
हां, तर एक प्रकारचा सकारात्मक दबावच झाला. पण हे प्रत्यक्षात कसं काम करतं? ग्रामगीतेत याचं काही उदाहरण आहे का?
हो, एक जबरदस्त उदाहरण आहे. महाराज सांगतात की एका गावात तरुणांमध्ये वाईट व्यसनं वाढत होती.
हम्म.
तेव्हा तिथल्या एका प्रमुखाने काय केलं, त्याने गावात एक आखाडा सुरू केला.
हां.
पण फक्त आखाडा सुरू करून तो थांबला नाही.
त्यांनी त्याला आकर्षक बनवलं असेल.
बरोबर. त्याने कुस्त्यांच्या मोठ्या दंगली भरवल्या, जंगी मेळावे आयोजित केले आणि जिंकणाऱ्यांसाठी मोठी बक्षिसं ठेवली.
पण थांबा, फक्त आखाडा उघडल्याने व्यसनं कशी काय सुटली?
हाच तर मुद्दा आहे.
म्हणजे यात काहीतरी काहीतरी मानसशास्त्रीय गुपित दडलेलं आहे असं वाटतंय मला.
अगदी. महाराजांनी इथे काय म्हणतात त्याला?
नकळतपणे.
हो, नकळतपणे रिप्लेसमेंट थिअरी वापरली आहे. वाईट सवय सोडा असं सांगण्यापेक्षा त्यांनी त्याहून अधिक आकर्षक, अधिक पुरुषार्थाची वाटणारी गोष्ट तरुणांपुढे ठेवली.
अच्छा.
व्यायामातून मिळणारी प्रसिद्धी, लोकांकडून मिळणारी वाहवा आणि शारीरिक ताकद ही व्यसनातून मिळणाऱ्या क्षणिक आनंदापेक्षा जास्त मोहक ठरली.
बरोबर. म्हणजे तरुणांची जी ऊर्जा चुकीच्या मार्गाला जात होती तिला एक सकारात्मक दिशा मिळाली.
तेच तर.
वाव. म्हणजे नकारात्मक गोष्टींवर बंदी घालण्याऐवजी एक सकारात्मक पर्याय इतका आकर्षक बनवा की नकारात्मक गोष्टी आपोआप मागे पडतील. याचा परिणाम काय झाला गावावर?
परिणाम विलक्षण होता. गल्लोगल्लीत कुस्तीचे फड रंगू लागले. दावातील पोरांचे दंड थपथपू लागले, छात्या फुगू लागल्या.
काय छान कल्पना आहे.
संध्याकाळ झाली की तेलमातीचा सुगंध येऊ लागला. लहानांपासून थोरांपर्यंत व्यायामाची आवड निर्माण झाली. आणि नुसतीच कुस्तीच नाही तर मल्लखांब, लाठीकाठी, दांडपट्टा, हो, यांसारख्या मर्दानी खेळांमुळे गावातील सगळी वाईट व्यसनं आपोआप निशी झाली.
मर्दानी खेळ.
व्यसनासाठी वेळ आणि इच्छाच उरली नाही.
म्हणजे त्या नेत्याने व्यसनमुक्तीवर एकही भाषण दिलं नाही, पण संपूर्ण गाव व्यसनमुक्त केलं.
अगदी.
हे ऐकून खूप छान वाटतं, पण मला खात्री आहे की हे नाण्याच्या दोन्ही बाजूला लागू होतं. म्हणजे वाईट गोष्टी तितक्याच सहज पसरतात का?
हो, आणि त्या तर जास्त लवकर पसरतात.
ग्रामगीतेत याची सुरुवात कशी दाखवली आहे?
गंमत म्हणजे वाईट गोष्टींची सुरुवात नेहमी एखाद्या निरुपद्रवी वाटणाऱ्या गोष्टीपासून होते.
जसं की एका प्रमुखाने केवळ हौस म्हणून काही कोंबड्या पाळल्या.
फक्त कोंबड्या पाळण्याने गाव कसं बिघडू शकतं, हे तर फारच साधं वाटतंय.
इथेच तर सोशल प्रूफ नावाचा मानसशास्त्रीय सिद्धांत कामाला येतो. जेव्हा लोकांना काय करावं हे कळत नाही, तेव्हा ते इतरांकडे, विशेषतः नेत्यांकडे पाहतात.
अच्छा.
त्या प्रमुखाने कोंबड्या पाळल्या हे पाहून इतरांना वाटलं की ही चांगली गोष्ट आहे आणि त्यांनीही सुरू केलं. पण हळूहळू या हौसेतून कोंबड्यांची झुंज लावण्याचा नाद लोकांना लागला.
अरे रे.
या झुंजी पाहण्यासाठी गर्दी जमू लागली. या खेळाचं रूपांतर एका क्रूर स्पर्धेत झालं. कोंबड्यांच्या पायाला सुरा बांधून त्यांना एकमेकांशी लढवलं जाऊ लागलं.
बापरे.
रक्तबंबाळ खेळ पाहून लोकांना आनंद मिळू लागला.
आणि याला कोणीतरी विरोध केलाच असेल ना?
दुर्दैवाने विरोध होण्याऐवजी त्याला प्रोत्साहन मिळालं.
प्रोत्साहन? कसं काय?
गावाच्या पाटलानेच त्यानेच यावर कर लावून त्याला अधिकृत मान्यता दिली.
अरे देवा, म्हणजे अधिकृत मान्यताच दिली एक प्रकारे.
हो, अगदी. त्याला वाटलं की यातून पैदास वाढेल, पण परिणाम असा झाला की एका व्यक्तीच्या हौसेतून सुरू झालेली गोष्ट संपूर्ण गावात पसरली आणि क्रूरता व जुगाराची संस्कृती वाढीस लागली.
म्हणजे नेत्याच्या एका छोट्याशा हौसेला संपूर्ण गावाने प्रमाण मानलं. एका चांगल्या उद्देशाने सुरू झालेली गोष्ट ही बिघडू शकते, जर दूरदृष्टी नसेल तर.
तंतोतंत. यानंतरचं उदाहरण आहे शंकरपटाचं, म्हणजे बैलगाडा शर्यतीचं. एकाने आपली बैलजोडी चांगली तयार करून दुसऱ्याच्या जोडीशी धावण्यासाठी लावली. लोकांना त्यात मनोरंजन वाटू लागलं.
आणि मग गावोगावी शंकरपट सुरू झाले असतील?
हो, आणि यात एक चांगला उद्देश होता की स्पर्धेमुळे शेतीसाठी चांगले, शक्तिशाली बैल तयार होऊ लागले.
हा तर चांगला परिणाम दिसतोय. मग यात अडचण कुठे आली?
अडचण ही झाली की मूळ उद्देश मागे पडला आणि फक्त शर्यत जिंकण्याची नशा लोकांच्या डोक्यात गेली.
म्हणजे शेतीचं काम मागे पडलं?
हो, आणि फक्त शर्यतीचंच व्यसन लागलं. जो बैल पळत नाही त्याला अमानुषपणे टोचलं जाऊ लागलं, चापकाने मारहाण होऊ लागली.
म्हणजे एका चांगल्या उद्देशाने सुरू झालेल्या गोष्टीने क्रूरतेचं रूप घेतलं आणि गावाचा प्रवाह चुकीच्या दिशेने वाहू लागला.
बरोबर. सुरुवातीचा उद्देश चांगला असला तरी दूरदृष्टीच्या अभावामुळे संपूर्ण गावाचं नैतिक अधपतन होऊ शकतं.
आणि यानंतर तर गावात एक सांस्कृतिक भूकंपच झाला नाही का, तमाशाच्या रूपाने?
हो.
ग्रामगीतेत म्हटलंय की एकाने गावी तमाशाची आणला, सारा रागरंग बदलला मागीलपैकी.
हो, तमाशा म्हणजे संगीत, नृत्य आणि विनोदी नाट्यांचा समावेश असलेला एक लोककला प्रकार. तो गावात आला आणि सगळं चित्रच पालटवलं.
कसं?
घरात, दारात, शेतात सगळीकडे लावणीची आणि शृंगारिक गाणी ऐकू येऊ लागली. याचा परिणाम थेट मुलांवर झाला.
हम्म.
तरुण मुलं तमाशातल्या कलाकारांसारखं वागू लागली, बोलू लागली. त्यांच्या चालण्या बोलण्यात, हावभावात तोच चांगभांग दिसू लागला.
आणि आई वडिलांना हे दिसलं नाही का?
किंवा वर्तणुकीच्या संसर्गामुळे गावाचा सांस्कृतिक पाराच खिळखिळा झाला.
म्हणजे भजन, कीर्तन.
हो, भजन, कीर्तन, प्रवचन यांसारखी संस्कृती लयाला गेली आणि याचं पर्यावसन अत्यंत वाईट झालं.
तरुण मुलं-मुलींची छेड काढू लागली. नैतिकता ढासळली.
पण सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे ज्याने तमाशा गावात आणला त्याच्याच घरात बिघाड झाला.
हो.
त्याचा मुलगा नाच्चा झाला आणि मुलगी घरातून पळून गेली. ही एक प्रकारची काव्यात्मक न्यायाची गोष्ट आहे.
अगदी. एका व्यक्तीच्या चुकीच्या निर्णयाची केवढी मोठी किंमत! इथे केवळ समाज नाही तर कुटुंबच उद्ध्वस्त झालं.
खरंय.
महाराजांनी याचं खूप मार्मिक वर्णन केलं आहे. ते म्हणतात की तमाशातील ढोलकी, तुणतुणे आणि मंजिऱ्यांचे आवाज जणू डुबती, कोण कोण, सर्वजण असा इशारा देत आहेत.
पण तो कोणालाच कळत नाही.
नाही, जणू काही वाद्य स्वतःच सांगत आहेत की सगळं गाव बुडत आहे.
आणि जिथे अशी संस्कृती येते तिथे व्यसनं फार दूर नसतात. म्हणजे ह्या अधपतनाचा शेवटचा टप्पा दारू आणि इतर व्यसनं हाच असणार.
बरोबर. तमाशाच्या वातावरणात कोणीतरी दारू प्यायला सुरुवात केली. हळूहळू ही प्रथा वाढली आणि दारुड्यांचे जथ्थे तयार झाले.
आणि मग
मग गावात मारामारी, घरगुती हिंसा, कोर्ट कचेऱ्या वाढल्या, चोरी, जुगार, अवैध दारूच्या भट्ट्या सुरू झाल्या.
आरोग्य बिघडलं असेल?
हो, आरोग्याच्या समस्या वाढल्या, मांस मद्याशिवाय लोकांना चैन पडेनासे झाले. कष्ट करून मिळवलेला पैसा दारूत उधळला जाऊ लागला, ज्यामुळे घरात उपासमार होऊ लागली.
आणि या सगळ्यावर कळस म्हणजे जेव्हा गावचा पुढारीच दारू प्यायला लागला तेव्हा संपूर्ण गाव गटारगंगेच्या मार्गाला लागलं असं वर्णन येतं.
हो.
थोडक्यात एका छोट्याशा चुकीच्या कृतीची साखळी वाढत जाऊन संपूर्ण गावाचा विनाश झाला. ही तर ब्रोकन विंडोज थिअरीसारखं आहे.
उत्तम उपमा आहे.
एका खिडकीची काच फुटलेली तशीच ठेवली की हळूहळू सगळ्या खिडक्या फुटतात आणि मग अख्खी इमारत बकाल होते.
बरोबर. नेत्याच्या एका चुकीच्या कृतीने संपूर्ण गावाच्या नैतिकतेची खिडकी तोडली.
तर या सगळ्या उदाहरणांमधून तुकडोजी महाराजांना नेमका कोणता धडा द्यायचा आहे? या सगळ्याचा अर्थ काय?
महाराजांचा संदेश अगदी स्पष्ट आहे. गाव म्हणजे शुद्ध आरसा.
शुद्ध आरसा.
हो, पुढारी जसं वागतील त्याचं प्रतिबिंब गावात दिसेल. नेत्याची प्रत्येक कृती, मग ती चांगली असो वा वाईट, संपूर्ण समाजात पसरते. म्हणूनच ते कार्यकर्त्यांना आणि मुखंडांना गावाचा प्राण म्हणतात.
अच्छा.
ते विनोबा भावेंच्या भूमिदान यज्ञाचं उदाहरण देतात की कसं एका निस्वार्थ अस्थिपंजर फकीराच्या आवाजाने संपूर्ण देशात दानाची लाट निर्माण झाली.
हो, हजारो लोकांनी आपली जमीन दान केली होती.
हीच सकारात्मक नेतृत्वाची ताकद आहे.
मग यावर उपाय काय? हे अधपतनाचं चक्र थांबवता येतं का? ग्रामगीतेत काही व्यवहारिक सूचना दिल्या आहेत का?
हो, नक्कीच दिले आहेत. पहिली आणि सर्वात महत्त्वाची सूचना म्हणजे दूरदृष्टी.
दूरदृष्टी.
कोणतेही काम हाती घेण्यापूर्वी त्याचे भविष्यात काय परिणाम होतील याचा शांतपणे विचार करा.
दुसरी सूचना आहे की गावात असेच उपक्रम सुरू करा ज्यामुळे गावाला नावलौकिक मिळेल.
म्हणजे उत्तम खेळ, उत्तम कला.
हो, उत्तम सौंदर्य, ज्याने गावाचं भूषण होईल अशाच गोष्टींना प्रोत्साहन द्या.
आणि समजा एखादी वाईट गोष्ट गावात शिरलीस तर काय करावं?
तर तिसरी सूचना आहे, तात्पुरती नाराजी पत्करूनही त्या वेळीच मोडून काढा. महाराज म्हणतात, मुले बाळे जरी रुसती तरी वडिले समजावूनी घालविती, तैसीच मोडावी कुरीती वेळीच गावी.
म्हणजे प्रसंगी कठोर व्हा, पण वाईट रेत बंद पाडा.
अगदी.
यावर काही अधिक सकारात्मक उपाय आहे का?
आहे. सर्वोत्तम उपाय म्हणजे पुन्हा तीच रिप्लेसमेंट थिअरी.
अच्छा.
एखादी वाईट सवय घालवण्याचा उत्तम मार्ग म्हणजे तिच्या जागी एखादी चांगली आणि आकर्षक सवय किंवा छंद लोकांना लावून देणे.
जसं आखाड्याच्या उदाहरणात व्यायामाने व्यसनांची जागा घेतली तसंच.
बरोबर. वातावरणच असं बदला की वाईट गोष्टींना जागाच उरणार नाही.
आणि शेवटी ह्या सगळ्यात जबाबदारीसाठी खरा नेता कसा असावा लागतो, त्याची व्याख्या काय आहे?
याचं उत्तर देताना महाराज म्हणतात, कार्यकर्ता तोची गावचा ज्यास लोभची नाही कोणचा, अमुचा गावची मोक्ष अमुचा मानावा त्याने.
म्हणजे ज्याला कोणताही स्वार्थ नाही.
आणि ज्याच्यासाठी गावाचं भलं करणं हाच त्याचा मोक्ष आहे, तोच खरा नेता. थोडक्यात, गावाचं भवितव्य पूर्णपणे त्याच्या नेतृत्वावर अवलंबून आहे.
शेवटच्या ओवीत म्हटल्याप्रमाणे मुखंडावरीचं गाव राही.
हो, हे एकच वाक्य या संपूर्ण अध्यायाचं सार आहे.
तर आजच्या या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की खरा प्रभाव भाषणातून नाही तर आचरणातून पडतो. समाजाचं चारित्र्य हे त्याच्या नेत्यांनी घालून दिलेल्या आदर्शांचं प्रतिबिंब असतं.
हम्म.
ग्रामगीता सामाजिक बदलासाठी एक कालातीत आराखडा सादर करते, ज्याची सुरुवात वैयक्तिक जबाबदारीतून होते.
जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. या अध्यायात म्हटले आहे, जैसी संगती घडे तैसे अनुभवा येई रोकडे.
म्हणजे जशी संगत तसा अनुभव येतो.
आजच्या डिजिटल युगात जिथे आपलं गाव हे ऑनलाईन असतं आणि आपले नेते हे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स असतात, तिथे आपण कोणाचं अनुकरण करायचं हे कसं निवडावं?
आणि ज्यांच्याकडे हा प्रभाव आहे त्यांची आपल्या या डिजिटल समाजाप्रती काय जबाबदारी असायला हवी?
अगदी.
मंडळी, धन्यवाद. तुम्ही आमचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि याचे विचार जर तुम्हाला पटलेले असतील तर कृपया करून आमच्या या गुरुदेव प्रतिष्ठान या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमचे नवीन नवीन व्हिडिओ त्वरित मिळतील. त्यासोबतच लाईक आणि शेअरसुद्धा करा. तुम्हाला काही आम्हाला सुचवायचं असेल, काही सांगायचं असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. आम्ही त्या कमेंटला प्रतिसाद नक्की देऊ. धन्यवाद. जय गुरु.
जय गुरु.